नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोकुळाष्टमी लातूरात उत्साहात साजरी. पाहूया सविस्तर वृत्तांत. वासुदेव समाजसेवा संघ महाराष्ट्र यांच्या तर्फे वासुदेव समाजसेवा संघ जिल्हा शाखा लातूर येथील समस्त वासुदेव समाज बांधवांनी महाराजा अग्रसेन भवन, झिंगनाप्पा गल्ली, लातूर, मध्यवर्ती बसस्टँडच्या पाठीमागे लातूर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी श्री जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला. यावेळी वासुदेवाची अभंगवाणी, वासुदेवांची पारंपरिक लोकगीते, गवळणी, भारूड आदी सादर करण्यात आले. तसेच समस्त लातूर जिल्ह्यातील वासु वासुदेव समाज बांधव मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमास उपस्थित होते. आता समा समाज काळाच्या ओघात पारंपरिक भिक्षा न मागता विविध व्यवसायात रममाण आहेत, तर अजूनही बराच वासुदेव समाज दारिद्र्यरेषेखालील जीवन जगत आहे. त्यांचे जीवनमान उंचावण्याकरता काय उपयो उपाययोजना करता येतील, त्यांना आर्थिक मदत कशा प्रकारे करता येईल, अशा विविध सामाजिक विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली. तसेच श्रीकृष्ण जन्मोत्सव व संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम पार पडल्यानंतर वासुदेव समाजसेवा संघ लातूर शहर शाखेतर्फे सर्वांना सुरुची भोजनाची महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. सदरील कार्यक्रमाचे आयोजन वासुदेव समाजसेवा संघ लातूर जिल्हा अध्यक्ष श्री केतन भैया बाळकृष्ण हलवाई, लातूर शहर अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाचंगे, उपाध्यक्ष पप्पू शामराव धुर्वे, सचिव गोविंद पेंढारकर, कोषाध्यक्ष मनोज हलवाई, सहसचिव चेतन हलवाई, संतोष तारापुरे, अनवले दादाराव डोईजड, आतिश गोविंदराव कोंडेकर, पेंढारकर परिवार आदींनी योग्य नियोजन केलेले आढळून आले. तसेच वासुदेवाच्या पारंपरिक वेशभूषेत श्रीनिवास श्रीपती पेंढारकर, उत्तम पेंढारकर आदी वासुदेव मंडळी उपस्थित होती. यावेळी महिला वर्गांची लक्षणीय अशी उपस्थिती जाणवली, असे शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री हनुमंत गोत्राळ पाटील यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात वासुदेव समाजाचा, वासुदेव समाजसेवा संघाचा श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा लातूर.
सोन्याचा गोरा तुला खायला देते, तुला खायला देते, खायला देते ग पाणी बिलकुल, खायला देते ग पाणी बिलकुल.
यमुनेच्या तीरी उद्या भेटूया रे यमुने.
अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.